नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण पाहत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. काल मी वकील संघावर भाष्य करताना वकील संघाचे आभार मानले होते बदलापूर प्रकरणामध्ये. आज एक वेगळा विषय घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे, तो तुम्हाला ऐकविणार आहे. त्याची प्रस्तावना अशी की आपल्या राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये पुढाऱ्यांनी पोलीस संरक्षण घ्यायची एक फॅशन निघाली. फॅशन याच्यासाठी म्हटलो मी की कोणत्याही पुढाऱ्यानं मला धमकीचे फोन आले, मला धमकीचे फोन आले, माझ्या जीवाला धोका आहे असं भासवायचं आणि शासनाकडून वाय सुरक्षा, झेड सुरक्षा घ्यायला सुरुवात करायची. मी मागं अर्थसंकल्पावर भाष्य करताना एक प्रश्न विचारला होता की प्रायव्हेट कंपन्यामध्ये स्वतःच्या मेहनतीनं दहा दहा बारा बारा लाख पॅकेज मिळवणारे मुलं जे रात्रंदिवस ड्युटी करतात, ओव्हरटाईम करतात आणि तुम्हाला तीस टक्के टॅक्स भरतात, शासनाला तीस टक्के टॅक्स भरतात, म्हणजे बारा लाखाचं पॅकेज असलं तर त्याच्या पदरात नऊच लाख पडतात. त्याला ती तीन लाख पॅ भरावे लागतात, त्याला तीन लाखाच्याही वरी भरावे लागतात तीस टक्के म्हटल्यानंतर. तर मग हे पैसे जर तुम्ही पुढाऱ्याच्या संरक्षणासाठी घालतात, त्याच्यातला काही भाग म्हणा जर घालतात तर ते योग्य आहे का? त्या लेकरानं मेहनत केलेले पैसे कुठं चाललेत? प्रत्येकाला वाटतं की माझ्याबरोबर बंदूकधारी पोलीस असावा, मी काय कमी आहे का? वा, म्हणजे लोकांनी टॅक्स भरायचा आणि तुम्ही पैसे असे उडवायचे आणि मग बाकीच्या गोष्टीवर संरक्षण देण्याची कोण कोणीच जबाब कोणाची जबाबदारी आहे, कोणी द्यायचं? आज रस्त्यावर गोरगरिबाचे सामान्याचे लेकरं जे फिरायलेत, मुली ज्या फिरायल्यात निष्पाप निरागस, चार चार पाच पाच वर्षाचे लेकरं हो की ज्यांनी आजोबाच्या अंगा खांद्यावर खेळावं, त्या लेकरांना अशी तोंड देण्याची वेळ यावी. वा, काय स्वातंत्र्य आहे आमचं, वा काय सुरक्षितता आहे आमची, आणि तुम्हाला संरक्षण पाहिजे नाही का? अहो, आम्ही पाहिलेला काळ कसा होता, निर्धोक पुढारी लोक जनतेमध्ये फिरत होते हो, पंक्तीमध्ये बसून जेवत होते, कसला आला जीवाला धोका? आदरणीय लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचं मग कर्तृत्व पाहिलं, जनतेमध्ये मिसळायचं त्यांनी. विलासरावजी देशमुख असतील त्यांनी जनतेमध्ये मिसळायचं, प्रमोदजी महान महाजन असतील त्यांनी जनतेमध्ये मिसळायचं. हा, त्यांना कुठं गरज भासली हो कसली संरक्षणाची? आणि त्याच्याही पूर्वीचा जर कार काळ पाहिला शास्त्रीचा, तर काय दिवस होते ते, काय नेते होते ते, आणि आज कुठल्या थराला गोष्टी गेल्यात.
कशामुळं कशामुळं संरक्षण द्यायचं? मग तुम्ही तुमच्या पदरून घ्या ना, तुम्ही तुमचे खाजगी कमांडोज तयार करा विश्वासू आणि घ्या संरक्षण. पंचवीस बंदुका घेऊन फिरा, कोणाचं काही म्हणणं नाही, पण शासकीय तिजोरीतला पैसा का उडवता, कशामुळं उडवता? आणि म्हणूनच मी आजच्या या माझ्या कवितेतून, माझ्या लेखणीतून काही प्रश्न विचारलेत शासनाला की हे बरोबर आहे का? हाच विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलोय आलो आहे. आणि त्याचं शीर्षक आहे की आता बस झालं तुमचं वाय झेड, आता बस झालं तुमचं वाय झेड. खाऊन खाऊन थकलेल्यांना पुन्हा वेगवेगळ्या चवी कशाला? खाऊन खाऊन थकलेल्यांना पुन्हा वेगवेगळ्या चवी कशाला? आणि कुणाला वाय आणि कुणाला झेड, नेत्यांना सुरक्षा हवी कशाला? सांगा, द्या उत्तर प्रश्नाचं. निरागस मुलींचा बळी जातोय, सांगा त्यांच्याकडे कुणी बघायचं? निरागस मुलींचा बळी जातोय, सांगा त्यांच्याकडे कुणी बघायचं? आणि एकटं फिरताच येत नसेल तर सांगा त्यांनी कसं जगायचं? नेत्यांच्या सुरक्षेचा खर्च सरकारी तिजोरीवर आपत्ती नाही काय? हे सगळे प्रश्न विचारलेत मी. नेत्यांच्या सुरक्षेवर केलेला खर्च तिजोरीवर आपत्ती नाही काय? आणि एकट्या माणसावर उधळलेला पैसा जनतेची संपत्ती नाही काय? सांगा. फुकटची सुरक्षा घ्यायला नेहमीच त्यांची गाडी अडतेच कशी? फुकटच्या सुरक्षेसाठी त्यांची नेहमी गाडी अडतेच कशी? आणि लोकप्रिय म्हणून घेणाऱ्या नेत्यांना सुरक्षेची गरज पडतेच कशी? त्यांचा उल्लेख करताना लोकप्रिय असा उल्लेख केला जातो. आणि मग हे लोकप्रिय असतील तर त्यांना कोण मारणार हो? कसला आला जीवाला धोका? आणि म्हणूनच याचं उत्तर मी पुढच्या माझ्याच ओळीतून दिलंय, ऐका. कारण नसताना केलेला हा खर्च शासकीय नियमात बसतो काय? कारण नसताना केलेला हा खर्च शासकीय नियमात बसतो काय? आणि मी किती महत्वाचा आहे हा लोकांना रुबाब दाखवायचा असतो काय? सांगा. कारण नसताना केलेला हा खर्च शासकीय नियमात बसतो काय? आणि जर बसत नसला तर मी किती महत्वाचा असतो हा लोकांना रुबाब दाखवायचा असतो काय? सगळ्याच नेत्यांची वायझेड सुरक्षा बस झालं आता काढली पाहिजे. सगळ्याच नेत्यांची वायझेड सुरक्षा बस झालं आता काढली पाहिजे. आणि मुलांच्या सुरक्षेसाठी पोलीस यंत्रणा प्रत्येक शाळेवर धाडली पाहिजे.
मुलींच्या संरक्षणासाठी पोलीस यंत्रणा प्रत्येक शाळेवर धाडली पाहिजे. काय चूक आहे माझं? आणि ज्याला हे चूक वाटत असेल त्यांना कमेंट बॉक्समध्ये निश्चित कमेंट करून मला सांगावं की तुम्ही बोललात हे चुकीचं आहे म्हणून. धन्यवाद. माझी वात्रटिका आवडली असेल तर कमेंट करा, नसेल आवडली तरीही कमेंट करा. पुन्हा वेगळा विषय घेऊन मी उद्या आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.